भैया, आता जी बैठक झाली, काय काय ठरलं बैठकीत आणि कशासाठी बैठक?
आज जी बैठक झाली ती सुतगिरणी येथे शेतकरी कामगार पक्षातील सर्वच नेते मंडळी, कार्यकर्ते सर्वांची बैठक झाली. आज बैठकीचा उद्देश फक्त दोनच होते, दोन विषय महत्त्वाचे होते. एक आत्मचिंतन नगरपालिके नगर परिषदेमध्ये झालेल्या निवडणुकी संदर्भात आणि येणाऱ्या पंचायत आणि जिल्हा परिषद च्या निवडणूक आहे त्याच्या संदर्भातल्या बैठका होत्या. नगरपालिकेमध्ये लोकांचा जो काय हे आला त्याच्यामध्ये आत्मचिंतन झालं, चुकांबद्दल चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्याच विषयाबद्दल चर्चा झाली आणि त्या चुका पुन्हा होऊ नये या संदर्भात निर्णय झाला. तसाच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्षाने स्वबळावर लढावं असं सर्वच कार्यकर्त्यांनी एकंदर सांगण्यात आलं, जेणेकरून की जास्तीत जास्त जागेंवर शेतकरी कामगार पक्ष लढेल आणि जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळेल. म्हणजे जवळपास भाळवणी गट अधिक घेता आठ जिल्हा परिषद गट जे भाळवणी गटाचा एक विषय घेता आणि तिथं सगळ्या मिळून एक साधारण सोळा पंचायत समिती. भाळवणी गटातल्याही काही लोकांची इच्छा आहे की तिथे शेतकरी कामगार पक्षाने लढावं आणि या या संदर्भात तो विषय आणि आपला इकडचा जर सात आणि चौदा यामध्ये आपण स्वतंत्र लढावं ही लोकांची मानसिकता. आणि जरी युती आघाड्या करायच्या असतील तर त्यांनाही विश्वास दिलेला आहे आम्ही की भविष्यामध्ये जर करायचीच झाली तर शेतकरी कामगार पक्ष हा केंद्रस्थानी ठेवूनच हा विचार केला जाईल. या पद्धतीचा स एकंदर चर्चा या बैठकीच्या माध्यमातून झाली. चांगल्या ताकदीनं आज तुम्ही सगळेजण याचे साक्षीदार आहे की चांगल्या ताकदीनं या सगळ्या बैठकी झाल्या. बैठकी होतानाही भरपूर अडचणी आल्या, पण या अडचणींना सामोरे जात जात आज पक्षाचा कार्यकर्ता निडरपणे समोर येतोय. आज पहिल्या बैठकीला एवढे आले, उद्याच्या बैठकीमध्ये अजून जास्ती येतील ही अपेक्षा आहे. आणि मी सगळ्यांनाच आवाहन करतो, पक्ष हा कुठल्या एकटा माणसाचा नाही आणि कोण एकटा माणूस ठरवू शकत नाही की पक्षाचे नियम किंवा निर्णय हे एकटा माणूस ठरवू शकत नाही. भविष्यकाळामध्ये कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय एकही निर्णय होणार नाही अशी मी हमी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, जे कोणी इथून घरी आता हे सगळे तुमचं बघणार आहेत त्यांना सगळ्यांना विश्वास देतो की तुम्हाला विश्वासात घेऊनच इथून पुढचे निर्णय घेतले जातील. ज्या पद्धतीचा आज सगळ्यांचा एकंदर निर्णय आला की स्वबळावर आपण लढलं तर ताकदीनं आपण शेतकरी कामगार पक्षाची ताकद ही पन्नास वर्षाची एवढा मोठा एवढा मोठा दीर्घकाळ असणारा इतिहास आणि आजचा काल आलेले जर पक्ष पैशाच्या जोरावर जर शेतकरी कामगार पक्ष संपवण्याची भाषा करत असतील तर ह्याला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता जो वाड्या वस्त्याचा कार्यकर्ता आहे तो निश्चित उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
नगर परिषदेच्या निवडणुकीत तुम्ही भाजपसोबत गेला होता शेकाप पक्ष, आता परत भाजपसोबत जाणार का?
येणाऱ्या
कारण आताचे परिणाम पाहता.
नगर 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 परिषदेमध्ये मी स्वतः वैयक्तिक कोणत्याही निवडणुकीमध्ये वैयक्तिक कुठल्याही याच्यामध्ये सक्रिय नव्हतो. ज्या काही लोकांच्या भावना होत्या त्या भावना ना आदर करून मी शांत बसणं हेच मी क्रमप्राप्त वाटलं मला. आणि ज्या पद्धतीच्या भावना होत्या त्या निवडणुकीच्या माध्यमातून दिसल्या आणि ह्या पद्धतीचा मी स्वतः आता मी त्या ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष नव्हतो तरीसुद्धा मी त्या पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून त्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेतोय की आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि मीही कुठेतरी कमी पडलो की हे होत असताना काही कमी कालावधी असल्यामुळं, कमी कालावधीमध्ये घटना घडल्यामुळं ते आम्हालाही थांबवणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नव्हतं आणि ह्या ह्याच्या इथून पुढे होऊ नये म्हणूनच ह्या पद्धतीची बैठक आचारसंहिता लागायच्या आधी घेणं हे क्रमप्राप्त वाटलं.
झालेले परिणाम पाहता परत भाजप सोबत जाणार?
आणि आजच्या बैठकीला आजच्या बैठकीला आमदार साहेब उपस्थित नाही. येणाऱ्या काळातल्या जिल्हा परिषद निवडणुकीला आमदार साहेब तुमच्याबरोबर घेऊन निवडणुकीला.
निश्चित मी सकाळी पण त्यांना, मी कालही त्यांना निरोप दिला होता, का परत सकाळी त्यांना निरोप दिला होता की अशा पद्धतीची बैठक ही आप, आप कुठल्या तुमच्या निवडणुकीची नाही आहे, माझ्या निवडणुकीची नाही आहे, की कार्यकर्त्यांच्या निवडणुकीची बैठक आहे. ह्याला शेतकरी कामगार पक्षाची दिशा कशी असली पाहिजे ही सर्वांच्या समोर झाली पाहिजे. कुठे एखादा छोटी बैठक घेऊन तेवढेच एका हॉलमध्ये घेऊन ती बंदिस्त बैठक न होता उमेदवार डिक्लेअर करताना किंवा उमेदवार ठरवताना त्या चांगल्या पद्धतीने इंट मुलाखतीची प्रक्रिया असली गेली पाहिजे. तर लोकांना, सर्वसामान्याला पण तिथं ॲक्सेस असला पाहिजे की बाबा मला मी इच्छुक आहे त्यामुळे मी इंटरव्ह्यू देतोय, ह्या पद्धतीची भावना असली पाहिजे पक्षाचे हे करताना. तर त्यांनाही या माध्यमातून कळेल की पक्ष पक्षाला समोर जात असताना आपण सगळ्यांना घेऊन समोर जाणं गरजेचं आहे. मला पुढच्या येणाऱ्या याच्यामध्ये निश्चित ते असतील तर पक्षाचंच ते पक्षाचेच एक पदाधिकारी आहेत, पक्षाचेच आमदार आहेत, तर निश्चित ह्या गोष्टीचा त्यांनी विचार करावा आणि पुढच्या बैठकीला त्यांनी हजर राहावं. आणि मी चिटणीस मंडळाचा सदस्य असल्यामुळं ही ऑफिशियलच बैठक होती, ही काय कुठे मी म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या चिटणीस मंडळाचा सदस्य आहे. आज येणारी ही सगळी चाळीस पन्नास वर्ष पक्षासाठी दिलेले सगळे कार्यकर्ते होते, त्यामुळं ही ऑफिशियलच बैठक होती. तर ह्या ऑफिशियल बैठकीला त्यांनी मला म्हणलं की मी विचार करून सांगतो, तर यदाकदाचित त्यांचा विचार झाला तर पुढच्या याला येतील ते.
तुम्ही तुम्ही आता बैठक घेतात शेकाप पक्षाची म्हणता, तर तुम्हाला एका बाजूने टोकानं विरोध होताना दिसतोय बैठक घेताना घेण्यासाठी, तर असं का बरं?
होय. टोकाचा विरोध म्हणजे त्यांना कुणीतरी सांगितलं असेल, काही असे माथेगुरू असतात सगळे सोशल मीडियावर बोलणारे, तर त्याला आता तुम्ही बघितलंच असेल की अनुभवलं असेल की ते प्रचंड संख्येनं, असंख्य संख्येने लोक आज इथं उपस्थित होते. तर हा विरोध हा त्या चार पाच लोकांचा आहे. भविष्यात त्यांना पक्ष टिकवायचा असेल तर मी त्याही लोकांना विनंती करतो की अशा पद्धतीचे कमेंट तुम्ही करू नका आणि पक्षाची मिटिंग ही काही वैयक्तिक मिटिंग असू शकत नाही. तुमचं मत आहे, तुम्ही मिटिंगला येऊन मांडावं, म्हणजे सोशल मीडियावर न मांडता मिटिंगला तुमचा कुठल्या गोष्टीचा हे विरोध असेल तर तुम्ही इथे मांडावं, तर आपल्या पक्षातली आपल्या परिवारातली गोष्ट इथे सॉल्व्ह केली जाईल. पण असं सोशल मीडियावर कुठंतरी काहीतरी व्यक्त व्हायचं, कुठंतरी बोलायचं, आम्ही तर सगळं काही दिवसभर बघणं शक्य नाही होत. तुमची काय खंत आहे तुम्ही एकतर आम्हाला वैयक्तिक येऊन भेटा, नाहीतर पक्षाच्या मीटिंगमध्ये येऊन बोललं तर योग्य राहील. आणि बाबासाहेबांना मी आधी पण सांगितलं, त्यांचे जे काही चार पाच कार्यकर्ते आहेत ते अतिउत्साही आहेत, ते खूप आमचेही मित्र आहेत, पण ते असे असे जे मित्र आहेत त्यांना मी विनंती करतो की तुम्हीही पक्षाचं काम करत असाल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अशा मीटिंगला येणं गरजेचं आहे. कारण का चिटणीस मंडळाचा सदस्य जर मीटिंग लावत असेल तर तुम्ही येणं क्रमप्राप्त आहे.
कार्यकर्त्यांना दबाव कोण आणतोय? दबावाची चर्चा आहे मगापासून.
दब दबा दबाव आता कसा आहे आता तुम्हाला माहिती आहे. आता स्वतः काही लोक म्हणतात की प्रतिनिधी सांगतात म्हणून, पण आता प्रत्यक्षात सांगितलं विचारपूस केली तर प्रतिनिधींचं तसं येत नाही म्हणणं. आता काही इथं कोर्ट कचेरी थोडी आहे की तुला त्याला विचारायला की तू गेलं तू गेलं, तर असं वाटतं की त्यांच्याकडून येत असावं, किंवा काही असे असतील की ज्यांना आमच्या दोघांमध्ये विघ्न आणायचे अशी लोक असतील काही लोक.
आता पक्षामध्ये साहेब बघा, आता पक्षामध्ये एकच चर्चा आहे तुमच्या तुमच्याच कार्यकर्ते की अनिकेत दादा सुट्टी दिवशी येतात आणि सांगोल्यात राजकारण करतात, तर ह्याबद्दल काय सांगता
ती माझे कार्यकर्ते मी म्हणतच नाही, पक्षाचे सगळे कार्यकर्ते असतात. सुट्टी दिवशी येणं हा प्रकार नसतो. मी चोवीस तास प्रत्येकाचं सार्वजनिक कामासाठी मी चोवीस तास आहे, आजही सांगतो. आता योगायोगानं उद्या आचारसंहिता लागले तर आता उद्या आज सुट्टी आहे, उद्या आचारसंहिता ऑफिस सुरू झालं आणि आचारसंहिता लागल्यावर बैठक कधी घ्यायची? तर फक्त आचारसंहिता लागेल नजीकच्या काळात, जसं नगरपालिकेला झालं तसं होऊ नये, बैठक कार्यकर्त्यांची व्हावी ह्या अनुषंगानं बैठकीतला. आणि मी मी सोमवारी असतो, मंगळवारी असतो, बुधवारी असतो, मी सातही दिवस म्हणजे पूर्ण रविवार सकट मी सगळ्या दिवशी कधीही असतो. आता उद्या मीटिंग आहे, उद्या सुतगिरणीचीच मीटिंग आहे, मी आहे. आता उद्या काय सुट्टी आहे का? हा, उद्या माझ्या शाळेची मीटिंग आहे, उद्या काय सुट्टी आहे का? तर अशा पद्धतीचे काहीतरी बावळट सातत्याने माझ्यावर चिखल करा बघा त्यांनी करतेत म्हणजे मी मी समजतो की माझ्याबद्दल चर्चा करते, ठीक आहे. ते माझ त्यांच्या आयुष्यात एवढा वेळ आहे की माझ्याबद्दल चर्चा करायला चांगला आहे, ते माझे हितचिंतकच आहेत, करत राहो, माझा जप करते, लोक देवाचा जप करत, ते माझा जप करत राहतील.
आता बोलताना आपण भावूक झाला, आता आपण बोलत असताना थोडं भावूक झाला, रडला आपण, तर त्या दुःखाचं
तुम्ही आजच्या बैठक?
अरे भैया, ए भैया.
कारण कोणती व्यक्ती आहे का पक्षाने घेतलेला निर्णय आहे?
नाही, पक्षा म्हणजे भावनिक होण्याचं कारण फक्त एवढंच की चार चार पाच पाच पिढ्या लोकांनी ह्या पक्षासाठी दिलेल्या आहेत आणि पक्ष कुठंतरी एकदम प्रॅक्टिकली पक्ष होत चाललाय. इमोशनल पक्षाचे म्हणजे ती कोर जो पक्षाचा आहे, जो पक्षाचा कार्यकर्ता आहे, ते कुठं हरवत चाललेला आहे. आणि माझ्या आई वडिलांनी म्हणजे मी स्वतः लहानाचं मोठं होताना बघितलेलं आहे. म्हणजे मी काय दोन हजार एकवीसला आलोय आणि मग बोलायला लागलोय अशातला भाग नाही. हे सगळं घडताना बघताना आमच्या सा आम्ही शाळा माझी इथं झाली आहे, हे सगळं होताना मी बघितलंय. त्यामुळे माझ्या काही गोष्टी इमोशनल पण आहेत पक्षाबद्दलच्या. मी काय सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकल बघत नाही राजकारणामध्ये. मी त्यांना काका म्हणत चाललो, ते मोठं झालो, ते आज मार्गदर्शक आहेत आमची. तर ही सगळी घटना माझ्यासाठी हे परिवार आहे मी प्रॅक्टिकल म्हणून पक्षाकडे बघत नाही, हे परिवार म्हणून मी बघतो, त्यामुळे कधी कधी इमोशनल हो होत आहे ह्या सगळ्या गोष्टीतून.
भाजप दादा भाजप सोबत जाऊन आमदार बाबासाहेबांनी कुठेतरी शेकापचा स्वाभिमान घाण ठेवलाय म्हणायचं का? कारण तुम्ही मागा भाषणात भाषणात म्हणाला,
नाही, घाण घाण ठेवणं असं नाही, राजकारणामध्ये युत्या आघाडा होत असतात, मी घाण ठेवलं वगैरे असं म्हणणार नाही, पण जे काही त्यांनी प्लॅन केलं होतं तसं झालं नाही. आणि हे करत असताना थोडंसं कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं असतं, ज्याला अनुभव आहे तर त्या घ- घडामोडी घडल्या नसत्या असं माझ्यासारख्याला वाटतं. घाण वगैरे कोणी कोणाला ठेवत नाही, पण त्या दिशेने जाताना लोकांना वाटतं आज पक्ष संपतोय अशी भीती लोकांना वाटत होती, म्हणून बैठक बोलवली होती की आपण ताकदीनं लढूया, जे पन्नास वर्षापासून पेरलंय ते निश्चितपणे चांगलंच उगवणार आहे. असं मध्येच येऊन कोणतरी नवीन पक्ष एवढा मोठ्या बलाढ्य पक्षाला धडक्यात देईल आणि ते काबीज करेल असं कधी होणार नाही. जोपर्यंत आबासाहेब नेहमी म्हणायचे आपला पक्ष एवढा मोठा आहे की पक्षच पक्षाला संपू शकतो, ती गत होऊन देऊ नका, एवढीच रास्त विनंती आणि पक्ष ताकदीनं उभारेल भविष्यामध्ये ही मी सगळ्यांना आश्वस्त करतो.
काल तुम्ही म्हणालात कॉलला प्रतिसाद नाही, आज बाबासाहेबांना तुमचं बोलणं झालं?
प्र- प्रतिसाद त्यांनी दिला नाही, म्हणून प्रत्यक्षातच मी जसं तुम्ही लोक अपॉइंटमेंट घेता तसं मी त्या पी एला सांगितलं की बाबा मी घरी आलोय म्हणून सांगा, मला बोलायचं आहे. तर ह्या ह्याच्यातून त्यांनी त्यांचे दो दोन तीन संपून मग मला वेळ दिले, मग आम्ही बोललो आणि त्या बोलण्याच्या ह्याच्यामध्ये ते म्हणले मी विचार करून सांगतो, विचार करतील. आणि मग पक्षासंदर्भात आज मी पक्षाचा चिटणीस मंडळाचा सदस्य आहे, असं काही मी पक्षवाढीसाठी विचार, मला काय आता संविधानिक पद नाही, मी नाही हा झालेला आहे, पण मी जर पक्षाचा पदाधिकारी पक्षवाढीसाठी विचार नाही करणार तर कोण बीजेपी वाले करणार का सेनेवाले करणार का आबा गट करणार नाही ना.
मी दोघात संवाद झालाय.
मग पक्षाची बिटिंग व्हावी हे वारंवार ज्येष्ठांनी पण मला सांगितलं, आम्ही वारंवार त्यांना सांगितलं, पण ते होताना दिसलं नाही, म्हणून मला हे करावं लागलं. हे बाकी काही नाही, पक्षवाढीसाठी आणि पक्ष भविष्यातल्या निवडणुकीमध्ये ताकदीनं लढण्यासाठीच ही बैठक.
शेवटचा प्रश्न.